हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काकडीचं आणि कांद्याचं लोणचं करून दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या मी विसरले बरं का. हे ह्याच्यामध्ये टाकायला साहित्य बघा, हे कुटलेली बडीशोप आहे, हे कुटलेली जिरे आहे, ह्याच्यामध्ये मोहरी टाकली, हे मिरची आहे आणि हे मीठ आहे. कांद्याच्या पण मसाल्याला तेवढंच आहे, कांद्याच्या लोणच्याला पण. आता बघा इथे मी तेल गरम केले, ह्याच्यामध्ये हिंग टाकायला, मोहरी काही टाकायची नाही बरं का. आता हे हिंग चांगलं कड चांगलं कडकडलं की ह्याच्यामध्ये घालायचं आहे. लोणचं मी थोडं फिकं करायले म्हणून कलर येणार नाही बरं का. लोणच्याचा मसाला मी केलेलाच आहे तयार. थोडी बडीशोप आहे, जिरे आहे, मोहरी आहे, एवढंच सामान टाकलं मी. बाकी गरम पडण्यासारखं सामान काही टाकलं नाही, उन्हाळा आहे ना, त्याच्यासाठी मी दुसरं सामान टाकलं नाही. लोक आता ह्याच्यामध्ये मिक्स केलं हे सगळं, कांद्यामध्ये पण हो का हे सगळं मिक्स करते आता. चांगलं हातानं चोळून चोळून मिक्स करायचं बरं, म्हणजे त्याला पाणी पण सुटते आणि मसाला पण चांगला लागतोय. तुम्हाला जास्त स्पायसी तिखट करायचं असेल तर ते पण करू शकता बरं का. मी आता हे जास्त तिखट करणार नाही. मसाला तयारच करून ठेवायचा. थोडी बडीशोप, जिरे, धने हे आणि आणि थोडी मोहरी हे टाकायचं. आता मी ह्याच्यात धन्याचं पावडर टाकायचं विसरले, माझ्याकडे आहे पावडर, मी टाकते धन्याचं पावडर. आणि ह्याच्यामध्ये फोडणी मिक्स करून दाखवते तुम्हाला. आता गरम गरम फोडणी मिक्स करायची बरं का, गार नाही करायची. आता हे का ह्याच्यामध्ये ना मी हे तेल गरम केलेलं, ह्याच्यामध्ये हिंग टाकून केले फक्त बरं का, काही टाकलं नाही दुसरं. आता हो का असं गरम गरमच टाकायचं, गार होऊ द्यायचं नाही. गार झालं तर हिंगाची टेस्ट येणार नाही त्याच्यामध्ये. गरम किती छान वाटायले बघा बरं, हो का किती छान वाटायले तेल घातल्यानंतर किती छान दिसायले. माझ्याकडे मिरची कमी असते बरं, म्हणून तुम्हाला कलर दिसून गेला आहे. मिरची कमी घालते मी, माझ्याकडे तिखट जास्त खात नाही. तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही तिखट जास्त टाकू शकता. बाकी ह्याच्यामध्ये मसाला काहीच नसते. पिळायचा असेल तर लींबू पिळा आणि थोडं वेनेगर, तुम्हाला टिकवायचं असेल, खूप दिवस ठेवायचं असेल तर थोडं वेनेगर टाकायचं आणि ह्याच्यात उभे काप करून मिरची टाकायची, हिरव्या मिरचीचे उभे काप करून टाकायचे. आणि जास्त दिवस टिकवायचं असेल तर वेनेगर घालून वेनेगर घालायचं, पांढरा सीरका, आणि बरणीमध्ये भरून ठेवायचं. वेनेगर घातलं की कोणतंच लोणचं खराब होत नाही बरं का. मी तर बिना कोईचं लोणचं घालते, वर्ष वर्ष राहते माझ्याकडे आंब्याचं सुद्धा लोणचं वेनेगर घातल्यानंतर. आता हे बघा हे असं आहे, ह्याच्यामध्ये ना आता उभ्या मिरच्याचं काप करायचे, हिरव्या मिरच्याचे उभे काप करायचे आणि ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचे. पण माझ्याकडे मिरची खात नाहीत म्हणून मी टाकणार नाही बरं. मग आता हे कांद्याचं आहे आणि हे काकडीचं. तुम्हाला जर माझी ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.